आज ला पाण्याबाबत मोर्चा काढलेला आहे. इथं कोणतेही अधिकारी उपस्थित नाहीत. CO असेल, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष असतील, विरोधी पक्षनेता असेल किंवा नगरसेवक 14 नंबरचे, कोणतीही व्यक्ती इथं हजर नाही. वाशी नगरपंचायत कार्यालय या ठिकाणी आम्ही महिलांसमवेत मोर्चा काढला, घागर मोर्चा काढलेला होता. नगरपंचायतमध्ये कोणताही अधिकारी, नगर CO असेल, नगराध्यक्ष असेल, परत उपनगराध्यक्ष असतील किंवा 14 नंबर वार्डचे नगरसेवक असतील, यापैकी कोणत्याही व्यक्ती त्या ठिकाणी उपलब्ध नव्हती. फोनवर केले असल्यावर एक जण उस्मानाबाद, एक जण Dharashiv, कोण संभाजीनगर, प्रत्येकजण आपापल्या कामात गुंतलेला आहे. आम्ही या ठिकाणी सर्वांनी त्यांना पाणी सुरळीत करण्याची मागणी केलेली आहे. बस.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.